नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला नुकतेच हे एक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई याने हे पत्र सर्व शिक्षण विभागासाठी काढलेलं आहे. मित्रांनो, आपण UDISE प्लसवरती वेगवेगळ्या प्रकारची कामे आतापर्यंत करत आलेले आहोत. त्यामध्ये इयत्ता पहिल्या वर्गाची न्यू एंट्री करणं, त्यांची सर्व माहिती अपडेट करणं, त्यानंतर बाहेरगावावरून आलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना इम्पोर्ट करणं, सर्व विद्यार्थ्यांचे आधार कार्ड व्हॅलिडेट करणं, त्यानंतर विद्यार्थ्यांची प्रोफाईल अपडेट करणं, जी पी ई पी आणि एफ पी हे सर्व कामे, त्याचप्रमाणे अपार आय डीचे कामं. आणि नुकतेच हे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एक नवीन शासनाचं पत्र या ठिकाणी आपल्यासमोर आलेलं आहे आणि अत्यंत महत्त्वाचं हे पत्र आहे बघा. तर या पत्राचा विषय पहा की UDISEPlus प्रणालीमध्ये इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावीपर्यंत नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती विहित नमुन्यामध्ये उपलब्ध करून देण्याबाबत. हे जे UDISE प्लसची प्रणाली आहे, या युडायस प्रणालीमध्ये इयत्ता दुसरी ते बारावीपर्यंत जेही विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली नाही, अद्याप नोंदणी झालेली नाही, अशा विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला विहित नमुन्यामध्ये उपलब्ध करून द्यायची आहे. तर यासाठी बघा, तर या पत्रामध्ये काय आहे पाहू, पाहूया आपण. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने युडायस प्रणाली जी आहे ज्यामध्ये आपण ही सर्व कामे करतो आहे, तर यामध्ये इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावीपर्यंत मागील वर्षामध्ये नोंदणी न झालेल्या, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे हा, हे जे नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्याची माहिती आहे ही UDISEPlus प्रणालीमध्ये नोंदणी करण्यासाठी सुविधा ही तालुका शाळा स्तरावर उपलब्ध होण्याकरिता तालुका स्तरावरील एम आय एस कॉर्डिनेटर आणि किंवा ऑपरेटर व शाळांचे मुख्याध्यापक, महत्त्वाचा मुद्दा आहे, यांच्याकडून विनंती करण्यात येत आहे की ज्याही विद्यार्थ्यांची माहिती अद्यापपर्यंत युडायस प्रणालीमध्ये झालेली नाही अशा विद्यार्थ्यांची माहिती युडायस पर प्लसवर येण्यासाठी आपल्याला नमुन्यामध्ये जो फॉर्म दिलेला आहे तो फॉर्म आपल्याला भरून द्यायचा आहे. तर त्यानुसार कळविण्यात येते की UDISEPlus प्रणालीमध्ये इयत्ता दुसरी ते इयत्ता बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्याची नोंदणी हे करण्याच्या अनुषंगाने शाळेच्या मुख्याध्यापकाकडून हा जो फॉर्म आहे एस ओ टू युडायसमध्ये उपलब्ध आहे, तर हा फॉर्म भरून घेऊन नोंदणी करण्यासाठी सुविधा केंद्र शासनाकडून उपलब्ध करून देण्यात येत आहे.
की आतापर्यंत जे विद्यार्थी नोंदणी झालेले नाहीत अशा विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी आपल्याला विहित नमुन्यातील हा जो एस ओ टू फॉर्म आहे हा एस ओ टू फॉर्म आपल्याला भरून द्यायचा आहे. त्या फॉर्ममध्ये अद्यापर्यंत नोंदणी न झालेल्या विद्यार्थ्याची मूलभूत माहिती मुख्याध्यापक यांनी भरून तालुका कार्यालयाकडे स्वाक्षरीने सादर करावे. ती माहिती या एस ओ टू फॉर्ममध्ये भरायची आहे आणि आपली आपल्या स्वाक्षरीने ती माहिती त्या विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला सादर करायची आहे. तालुका स्तरावरील गट शिक्षणाधिकारी यांनी UDISEPlus प्रणालीमध्ये सदर विद्यार्थ्याची नोंद नसल्याबाबत खात्री करून सदर फॉर्म हे प्रमाणित करावा, जेणेकरून विद्यार्थ्याची माहिती दुबार होणार नाही. तालुका स्तरावर एम I S coordinator आहे किंवा ऑपरेटर आहेत यांनी ही माहिती एकत्रित झालेल्या सर्व फॉर्मची यादी तयार करून जिल्हा कार्यालयास पाठविण्यात यावे, अशा प्रकारच्या सूचना सुद्धा या पत्रामध्ये देण्यात आलेल्या आहेत. जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर यांनी जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांची यादी ही एकत्रित करून राज्य कार्यालयास उपलब्ध करून देण्यात यावे आणि त्यानंतर तालुका स्तरावर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठविण्यात येईल. त्यासोबत आपल्याला हा फॉर्म एस ओ टू मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहो आणि UDISE प्रणालीमध्ये सुद्धा हा फॉर्म आहे, तर आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून सुद्धा डाउनलोड डाउनलोड करून घेऊ शकता. जर असे काही विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये राहिलेले असतील तर त्या विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला तालुका स्तरावरती मुख्याध्यापकांच्या स्वाक्षरीने ती भरून द्यायची आहे, म्हणजे जेणेकरून एकही विद्यार्थी वंचित राहणार नाही किंवा UDISEPlusमध्ये बिना नोंदणीचं राहणार नाही. हे जे पत्र आहे हे पत्र सर्वांच्या उपयोगाचं आहे. तर आपण जर आपल्या शाळेमधील विद्यार्थी असे काही बाकी असतील तर त्यांचा फॉर्म आपण एस ओ टू हा फॉर्म वापरून आपण भरून द्यायची आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला समजलेला असेल. या पत्राची सुद्धा आपण पी डी एफ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तिथून सुद्धा आपण हे पत्र डाउनलोड करून घेऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.